आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल मी तुला पाच क्वेश्चन विचारणार. त्यातलं जर तू तीन प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलीस तर आमच्याकडून तुला गिफ्ट. सावित्रीबाई फुले यांचे पूर्ण नाव?
ते मला माहित नाही.
पूर्ण नाव?
सा सावित्री ज्योतिबा फुले.
हा. सावित्रीबाई फुले यांनी कोणासाठी शाळा सुरू केली?
मुलींसाठी.
सावित्रीबाई फुले यांनी शाळा कोठे सुरू केली?
शनिवार वाडा, पुणे.
हा, पुणे. अं, सावित्रीबाई फुले यांचे ब्रीद वाक्य काय?
माहित नाही.
अं, सावित्रीबाई फुले यांचे गुरु कोण? त्यांना शिकवले कोण?
ज्योतिबा फुले.
हा, तू पाच पैकी चार प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलीस, आमच्याकडनं तुला गिफ्ट.
आहे ना तुला? ओके, मी एक पाच प्रश्न विचारतो, त्यातली तीन बरोबर दिलीस तरी तुला एक छोटंसं गिफ्ट मिळेल. सावित्रीबाई फुले यांचं पूर्ण नाव काय? बर, अ, त्यांना प्राथमिक शिक्षण कोणी दिले?
त्यांच्या नवऱ्याने.
बरोबर आहे. अ, सावित्रीबाई फुले अ, यांचे वय काय होते लग्नाच्या वेळी त्यांचे?
त्यांचे वय नऊ.
Right answer. त्यानंतर सावित्रीबाई फुले अ, यांचा अ, मृत्यू कोणा कोणत्या साथीच्या रोगामुळे झाला? ओके, ठीक आहे. सावित्रीबाई फुले यांनी कोणासाठी शाळा काढली?
महिलांसाठी.
कुठे काढली?
माहित.
ओके, धन्यवाद, thank you. असेल तुम्हाला त्यांच्याविषयी मी काही पाच प्रश्न विचारेन, त्यापैकी तुम्ही तीन प्रश्नांचे आन्सर जर बरोबर दिलीत तर आमच्याकडून तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट मिळेल. विचारू का? हा, नाही आलं तर काय नाही, असं असं काय नाही. अ, सावित्रीबाई फुले यांचे पूर्ण नाव काय?
आठवत अहिल्याबाई आहे वाटतं त्यांचं नाव.
आठवा, सोपं आहे. ओके, ठीक आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कुठे झाला?
काहीच माहिती नाही आम्हाला.
आजचा दिवस आजचा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो?
पण आता काय बाल बाल बालिका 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 दिन म्हणून साजरा केला.
अम, हा बरं, ठीक आहे. सावित्रीबाई फुले यांचा जो मृत्यू झाला तो कोणत्या साथीच्या रोगामुळे झाला? त्यांचे पहिले गुरु कोण?
काय
त्यांनी कोणासाठी शाळा सुरू केली?
मुलींच्यासाठी.
त्यांनी कुठे सुरू केली शाळा?
पुणे.
अ, तीन पाच पैकी तीन प्रश्नांची उत्तरे बरोबर दिले, त्यामुळे एक गिफ्ट. Thank you.
Savitribai फुले यांचं पूर्ण नाव काय?
सावित्रीबाई ज्योतिबा फुले.
अ, त्यांनी ग- त्यांचा जन्म कधी झाला?
ते तीन जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एकोणीसशे एकोणऐंशी.
ठीक आहे, ओके. अ, त्यांचे पहिले गुरु कोण?
पहिले
अ, सावित्रीबाई फुले यांचं पूर्ण नाव?
सावित्रीबाई ज्योतिराव फुले.
बरोबर. अ, सावित्रीबाई फुले यांनी कोणासाठी शाळा सुरू केली?
मुलींसाठी.
बरोबर. अ, सावित्रीबाई फुले यांनी शाळा कोठे सुरू केली?
पुण्यात भिडेवाड्यात.
बरोबर. अ, सावित्रीबाई फुले यांना प्राथमिक शिक्षण कोण दिलं?
ज्योतिराव फुले.
बरोबर. अ, सावित्रीबाई फुले यांचं ब्रीद वाक्य काय होतं? सोप्पं आहे.
Thank you.
विषयी फक्त पाच प्रश्न विचारेन, त्यापैकी तुम्ही तीन प्रश्नांची उत्तरे जरी बरोबर दिलीत ना तर आमच्याकडून एक छोटंसं गिफ्ट. विचारू? अं, सावित्रीबाई फुले यांचं पूर्ण नाव काय?
सावित्रीबाई ज्योतिराव फुले.
सावित्रीबाई फुले यांचे पहिले गुरु कोण?
ज्योतिराव फुले असतील.
अं, त्यांनी कोणासाठी शाळा काढली?
मुलींसाठी.
कुठे काढली?
पुणे. पुणे.
अं, त्यांचा जो मृत्यू झाला ना तो कोणत्या साथीच्या रोगामुळे झाला?
I think plague. हा, plague.
Thank you so much ma'am, धन्यवाद, तुम्ही जिंकलेला आहात.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.